भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा होती, संघ परिवाराची इच्छा होती, मदनलालजी सर यांच्यासारख्या अनेक ज्येष्ठांची इच्छा होती की भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात महापालिका आलेली आहे आणि त्या माध्यमातून वीर सावरकर त्यांचा इतिहास जाज्वल्य देशप्रमाणे भरलेला आहे. हिंदुत्व काय आहे? आले? संघ परिवाराची इच्छा होती, भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक, कारण वीर सावरकरांचं चरित्र आपण सगळ्यांनी वाचलेलं आहे आणि मुळातच भारतीय जनता पक्षाचा जो गाभा आहे ती त्यांची शिकवण आहे आणि म्हणून अशा थोर पुरुषाचं स्मारकाचं सुशोभीकरण आपली सत्ता बसल्यानंतर नाही होणार तर केव्हा होणार? आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाने, आमच्या सगळ्यांच्या आग्रहाने आपल्या महापौर प्रतिभाताई चौधरी यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या कालावधीत ते करायला मिळालं. ताई, तुम्ही खरंच नशीबवान आहात. आणि म्हणून एक अतिशय सुंदर स्मारक व्हावं अशी अपेक्षा आहे. बोल, अनेक मान्यवरांचं मार्गदर्शन बाकी आहे. आपल्याला शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो.
तर वीर सावरकरांच्या पुतळ्याचा या ठिकाणी देखभाल झाली पाहिजे, त्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे, अशा प्रकारची आम हिंदू समाजाची या ठिकाणी भावना होती. आणि कुठेतरी याला विलंब होत होता आणि नंतर मग काल कालपरत्वे हौशे नवशे गौशे ज्यांना आमच्या विचाराशी काही देणं घेणं नाही अशी जरी मंडळी म्हणू लागली की आम्ही एवढा निधी देतो तेवढा निधी देतो, परंतु विचार परिवाराच्या माध्यमातून महापौर प्रतिभाताई चौधरी असतील, खासदार सुभाषजी भामरे साहेब असतील, यांनी हा विषय मार्गी लावला आणि तब्बल एक लक्ष रुपयाची या ठिकाणी तरतूद केली, एक कोटी एक कोटी रुपयाची या ठिकाणी तरतूद केली आणि आज त्याचा या ठिकाणी शुभारंभ होत आहे.
खरं तर आपण बऱ्याच वेळा काही लोक म्हणतात की पुतळे कशासाठी हवेत, का हवेत, परंतु पुतळ्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि इतिहासाची या ठिकाणी पुनरावृत्ती होते. जसं वीर सावरकरांच्याकडे पाहिल्यानंतर, त्यांच्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर ती काळ्या पाण्याची शिक्षा, इंग्रजांच्या विरोधात त्यांनी दिलेला लढा आणि त्यांनी स्वातंत्र्याच्या या लढ्यासाठी केलेलं प्रचंड त्याग, समर्पण आणि देशभक्ती या ठिकाणी आम्हाला आठवते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला शौर्य आठवतं आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास जेव्हा आम्हाला आठवतो तेव्हा अफजल खानाचे आणि शाहिस्ते खानाची बोटं आणि त्याची कोथळी काढताना असलेला आमचा शिवरायांचा इतिहास आमच्या समोर या ठिकाणी येतो. महाराणा प्रताप सातत्यानं मोगलांच्या विरोधात लढले, त्यांच्या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला या ठिकाणी ऊर्जा येते की आम्ही सुद्धा या दडबदऱ्यांच्या विरोधात अशाच पद्धतीने या ठिकाणी लढलं पाहिजे आणि समस्त हिंदू समाज या ठिकाणी एकत्र राहिला पाहिजे, ही ऊर्जा आमच्या मनामध्ये येते. आणि म्हणून पुतळे हे आमच्यासाठी प्रेरक असतात, प्रेरणादायी असतात. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्ही देखील त्या मार्गाने गेलं पाहिजे हे मनामध्ये या ठिकाणी सातत्यानं मित्रांनो येत असतं. आज या ठिकाणी सुशोभीकरणाच्या माध्यमातून केवळ हा पुतळा आणि तो परिसर सुशोभीकरण झाला इथपर्यंत न थांबता आपण सातत्यानं वीर सावरकरांचे समग्र विचार हे तळागाळातील माणसापर्यंत पोहोचवण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की सातत्यानं दडबद्री काँग्रेस पक्षाच्या नेत्यांकडनं वीर सावरकरांचा त्यागाचा, समर्पणाचा या ठिकाणी अपमान केला जातो. त्यांचा बलिदानाचा या ठिकाणी हे लोक चेष्टा करतात, तिरस्कार करतात. आणि म्हणून मी आपल्याला नम्रपणाने सांगेल की अशा काँग्रेसच्या पुढाऱ्यांना त्यांची अवकात दाखवण्याची या ठिकाणी गरज आपल्याला ठिकाणी आहे. वीर सावरकर म्हणजे त्याग, समर्पण, देशभक्ती, त्यांनी केलेलं बलिदान मगाशी प्रदीप आजार यांनी या ठिकाणी सांगितलं, त्याच्यावर मी अधिक बोलणार नाही. परंतु वीर सावरकर यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वस्व बलिदान केलं.
समोर बघा, समोर बघा, समोर.
हे आता गुच्चूप बसा रे.
ए विजय भवनच्या असते हो.
अरे स्वच्छ असते.
असं आहे का?
उपस्थित मान्यवरांना एक नम्र सूचना आहे की इथला भूमिपूजनाचा कार्यक्रम आटोपला, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक
अरे
चौक, धुळे
इकडं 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 गजू शेठ.
मान्यवरांनी कृपया उपस्थित व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. शिवाजी स्मारक प्रशस्ती चौक, पवनानगर, धुळे येथे ही विकास कामांचं लोकार्पण आहे, भूमिपूजन आहे.
बाबा समोर.
त्याही ठिकाणी सर्व मान्यवरांनी या ठिकाणाहून प्रस्थान करावं अशी मी विनंती करतो.
थांब रे, थांबणार रे, थांब. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. थांब ना. आप्पा रिपीट घे. काय ते नाही माहिती, बाबा बी खंदत नाही. बाबा लास्ट काय
आज पैसे नाही रे.
सामा सांगतोय मी आता, बोलतोय आता बोलतोय.
पैसे नाही आज.
गजू शेठ. ए यार, बाबाला
जय श्री सावरकर.
विजय भाऊ. बाबा इकडं.
बोलो भारत माता.